मित्रहो नमस्कार. आज आपण आलोय सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातील अकोला या गावी. मराठवाड्यातला अकोला नव्हे, तो अकोला जिल्हा हे अकोला गाव आहे मित्रांनो. अनेक जण कन्फ्यूज होतील. अ, माझ्या हातात तुम्ही ड्रॅगन फ्रूट बघता, हे जम्बो ब्रीडचं आहे आणि आपल्यासोबत आहेत महेश असबे सर, ज्यांचं बीटेक एमटेक आहे ॲग्रीमध्ये.
जम्बोच आहे, बरोबर. बरोबर.
बीटेक झालं तुमचं कोल्हापूरला आणि एमटेक उदयपूरला झालं, बरोबर.
हो, उदयपूर, राजस्थान.
सर नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे या मुलाखतीमध्ये.
नमस्कार.
अ, ह्याचा सगळ्यात पहिल्यांदा आरोग्यासाठी होणारा फायदा सांगा मला.
अ, खरं तर ड्रॅगन फ्रूट ह्याची ओळख आता जी बनत चालली आहे, हे डेंग्यू आणि मलेरिया या रोगांवरती पेशी वाढवण्याचं काम खूप चांगल्या पद्धतीनं ड्रॅगन फ्रूट करत आहे.
हां. ओके.
त्याच्यामुळे किवी ह्या फळाला एक चांगला पर्याय म्हणून ड्रॅगन फ्रूट आता मार्केटमध्ये आलेला आहे.
बघितलं जातं. हां.
आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचा पण कंटेंट खूप जास्त आहे.
ओके. हां, हां.
हो, जसं पेरूमध्ये असतोय तर त्या लेवलचा याच्यामध्ये आहे.
हां, हां. ओके. पण अ, म्हणजे मला वाटतं की वीस पंचवीस वर्षापूर्वी ड्रॅगन आपल्याकडे एवढं नव्हतं किंवा
पंचवीस पण खूप झाले, अगदी दहा नाही पाच वर्षापूर्वी सुद्धा कुठंच ड्रॅगन फ्रूट जास्त दिसत नव्हतं. आणि लोकांना सुद्धा ड्रॅगन फ्रूट हे येत्या दोन वर्षात कोरोनापासूनच माहीत होत आलं, अवेअरनेस असा वाढत गेला की एक ड्रॅगन फ्रूट आपल्याकडे पण येतं, आपल्याकडे पण उगवतं.
बर बर. उगवतं. हां, हां.
हा, तसा याचा अवेअरनेस आहे तो येत्या दोन वर्षांमध्येच खूप वास्ट प्रमाणात वाढला. आता ह्याची शेती आपल्या भारतात येऊन एक जास्तीत जास्त दहा ते बारा वर्ष झालेली आहेत.
त्याच्या अगोदर कुठल्या देशात जास्त चालत होतं हे?
त्याच्या अगोदर एशियन कंट्रीज ज्या आहेत सगळ्यात जास्त लागवडी ह्या व्हिएतनाम या देशामध्ये आहेत. व्हिएतनाम, चायना, तैवान या कंट्रीमध्ये भरपूर लागवड आहेत.
आपल्या मुलाखतीच्या अगोदर ऑफ कॅमेरा चर्चा झाली, त्याच्यात आपली चर्चा झाली की व्हिएतनाम या देशाच्या जी डी पीच
हो, ड्रॅगन फ्रूटमध्ये तिथं जवळपास दोन लाख एकरवरती ड्रॅगन फ्रूटची लागवड व्हिएतनाम या देशात आहे आणि गेले पन्नास वर्षापासून ते प्रगत आहेत. जसं आमचा सांगोला तालुका डाळिंब या पिकामध्ये गेल्या कितीतरी वर्ष झालं प्रगत आहे, त्या पद्धतीनं सेम व्हिएतनाम हे ड्रॅगन फ्रूटमध्ये खूप वर्ष झालं प्रगत आहे आणि त्यांचा लागवडीचा जो एरिया आहे तो भयानक आहे.
हो हो. हम्म.
त्यामुळे अख्ख्या जगाला जवळपास ऐंशी टक्के सप्लाय हा एकटा व्हिएतनाम देश करतो, एवढं यांचं उत्पादन क्षमता आहे.
बापरे. हां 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 हां.
हो हो. आता त्या ब-, त्या त्यांना कम्पेअर केलं तर त्या पटीत आता भारतात जरी विचार केला तर येत्या दोन वर्षात लागवडीचं प्रमाण जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आता आपल्या भारतातही वाढत चाललेलं आहे.
हां. हो. हां. वाढच आहे आणि त्यात तुमचीही नैस नर्सरी आहे, तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात अ, रोपं सप्लाय करता.
हम्म. हो हो
आता मला सांगा, याची लागवड प्रोसेस काय आहे नेमकी? शेतकऱ्यांना म्हणजे झिरो टू हिरो, म्हणजे दोन तीन लाखापासूनच स्टार्टिंग काय बजेट आहे त्याला, तिथून मला जरा मोठ्या बजेटपर्यंत सांगा हे.
बरोबर. अच्छा, आता खरं तर काय आहे, ड्रॅगन फ्रूट हे येत्या काही दिवसापासून खूप ट्रेंडिंगला म्हणून पीक आता ओळखलं जात आहे.
बघितलं जात. हो.
आणि आता काय सध्या बघितलं तर शेतकऱ्याची अवस्था खूप बिकट झाली आहे. का तर बदलतं वातावरण आणि मार्केटची असलेली परिस्थिती, त्याच्यामुळे कुठलंच पीक आता शेतकऱ्याला व्यवस्थित सपोर्ट देणं झालेलं आहे.
हं. हो हो.
तर त्या सगळ्या पिकांना विचार केला तर ड्रॅगन फ्रूट थोडंफार शेतकऱ्यांसाठी तरी पर्यायी पीक माझ्या अ, अनुभवातून असं वाटतं की ते खूप चांगल्या प्रकारचं पर्याय, पर्यायी पीक ठरू शकतं.
ओके.
त्याचं कारण असं आहे की ड्रॅगन फ्रूटला सगळ्यात पहिलं कमी पाणी लागतंय.
बरोबर.
जे आपला दुष्काळी भाग आहे तो त्या भागासाठी हे वरदान ठरणार पीक आहे.
भाग आहे. हो. <chuckles>
कारण मार्च, एप्रिल, मे ह्या कालावधीमध्ये ह्याला खूप कमी पाण्याची गरज आहे.
बरोबर.
तुमच्याकडे पाणी नसलं तरी चालेल आणि ज-, आणि जरी तुमची विहीर तोंडाला आलेली असली तरी ह्याला पाणी द्यायचं नाही.
बर बर. नसलं तरी चालेल.
कारण हे, हे पीकच असं आहे की ह्याला सनबर्निंगचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यात त्याला पाणी देऊन चालत नाही.
ऐका मित्रांनो, हां. ओके. बर बर.
दुसरी जमेची बाजू काय आहे, तर आता शेतकरी आपला बदलत्या हवामानामुळं खतं, औषधं, फवारणी, तर ही जी इनपुट आहे म्हणजे जे खर्च आहे वार्षिक तो भयानक वाढत चाललाय.
हां, हां. वाढत चाललाय.
तर त्याला कम्पेअर ड्रॅगन फ्रूट केलं तर तो खर्च थोडासा कमी आहे. मी असं म्हणणार नाही की काहीच नाही आहे, पण त्याला बाकी द्राक्ष डाळिंबाला कम्पेअर केलं तर फक्त मी म्हणतो वीस ते तीस टक्केच तुम्हाला इकडं इनपुट द्यावं लागेल, भयानक आहे.
हां, हां. बर बर बर. अहो, द्राक्षाला तर खूप आहे. हां. हो, हां.
तर ती एक दुसरी जमेची बाजू आहे.
बर.
आणि तिसरा विचार जर मार्केटचा केला तर ह्याला असा प्लस पॉईंट आहे की डाळिंब घ्या, द्राक्ष घ्या, हे कसे आहेत वन टाइम हार्वेस्टिंग पीक आहे.
हां. बरोबर.
म्हणजे तुम्ही वर्षभर माल पिकवणार आणि जर हवामानामुळे असेल, मार्केटमुळे असेल, जर तो डॅमेज झाला किंवा विकला व्यवस्थित नाही गेला तर ती वर्षाची मेहनत तुमची वाया जाते.
वन टाइम देणार. वाया जाते. हो.
तसं ड्रॅगन फ्रूटमध्ये तुम्हाला पाच ते सहा बहार मिळतात. म्हणजे थोडक्यात शेतकऱ्याला पाच ते सहा संधी मिळतात मार्केटच्या.
हां.
पाच सहा बहार म्हणजे सहा संधी आहेत शेतकऱ्यांसाठी.
हो, होय, होय. शंभर टक्के. हां, हां.
म्हणजे एका बहारामध्ये तुम्हाला नाही आउटपुट मिळालं तर दुसरा बहार आहे, दुसऱ्यात नाही मिळालं तर तिसऱ्या, हा कुठं ना कुठेतरी तुम्हाला हाताला लागण्याची एवढी क्षमता आहे.
होय. दर गावतो. हां.
शेतकऱ्यानं ह्याला कसं आहे, फक्त ड्रॅगन फ्रूटला अगोदरची जी मार्केटिंग स्ट्रॅटजी होती सगळ्यांची की ड्रॅगन फ्रूटला काही लागत नाही, काही लागत नाही, मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणू शकत नाही, पण तशी परिस्थिती पण होती.
हां. बर बर.
जसं आपण म्हणतो डाळिंबाला गेल्या वीस वर्षापूर्वी काही न करता सुद्धा आपल्याला आउटपुट देत होतं डाळिंब, म्हणजे अगदी एकरी दहा दहा हजार रुपये मध्ये सुद्धा लाख लाख रुपये शेतकऱ्यांनी कमवायचे फक्त दहा हजार रुपये इनपुट.
हां. हो, हो, हो. बर बर. हो, हो, हो. होतं, होतं. खरी गोष्ट आहे.
पण जसं निसर्ग बदलत गेला, रोग वाढत गेले, तसं ड्रॅगनची आज परिस्थिती तीच आहे.
हां, हां.
गेल्या चार वर्षापूर्वी आम्ही सुरुवात, दहा वर्षापूर्वी सुरुवात केली तर आम्हाला फवारणी वगैरे हा विषय येत नव्हता.
हां, हां. बर.
पण येत्या दोन वर्षांमध्ये रोगांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, बुरशीचा अटॅक वाढत चाललेला आहे.
हां. होय, होय.
त्याच्यामुळे असं पण म्हणू शकत नाही की हे पूर्णच काही न करता येणार पीक आहे. त्या पटीत शेतकऱ्याला थोडंफार तरी कष्ट घ्यावं लागेल, पण बाकीच्या पिकाच्या तुलना जर केली तर हे पीक नक्की शेतकऱ्याला फायदेशीर ठरणार आहे.
करावं लागतंय. लागतंय. हां. हां. आ- आहे. हां, हां.
ह्याला जमीन तुमची कशी असू द्या काही अडचण नाही, फक्त पाणी निचरा होणारी जमीन पाहिजे.
अगदी खडकाळ असलं तरीच.
आता आपण जी उभा आहे त्या जमिनीला पस्तीस फूट धरण नाही आहे, म्हणजे पूर्ण काळी जमीन आहे.
हां. बर. पाळी हो.
त्या जमिनीत सुद्धा हे अगदी व्यवस्थित आलेलं पीक आहे. फक्त त्याला काय, हा फक्त पाणी निचरा झाला पाहिजे.
हां, म्हणजे विचार करा. हां.
आता आपण उभा राहिलोय हे पूर्ण ओलं आहे, आता सध्या पाणीच होतं इथं, पण आपण बेड केलेले आणि हे बेडवरती पीक आहे.
पाव हां, हां, हां.
ह्या पाण्यात ह्याला डिस्टर्ब, ह्याच्यामुळे ह्याच्या डीप रूट नसतात, शॅलो रूट, म्हणजे जेवढा बेड असेल तीन फुटाचा तर तेवढ्या त्या बेडमध्ये मुळ्या पसरलेल्या असतात.
ह्याच्या मुळ्या जास्तीत जास्त किती जातात हो? हां.
त्याच्या खाली जास्त जास्त जात नाहीत आणि जास्त पसरल्याही जात नाहीत.
वेलीसारखं आहे.
वेलीच हे वेलवर्गीच पीक आहे.
म्हणून तर वेलवर्गी.
हो
म्हणून तर त्याला आपण तुम्ही हे लावताय खालून ब- डांब उभा करून ते.
बरोबर, त्याच्यावरती आधाराने ते वाढलं जातं.
आता मला सांगा, एका एखादा शेतकरी सुरुवातीला एक एकर किंवा अर्धा एकर ड्रॅगन फ्रूट करायचा विचार करतोय, त्यानं काय काय केलं पाहिजे?
हम्म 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 बर. आता कसं आहे, ह्याच्यात वेगवेगळ्या लागवडीची पद्धती आहेत.
बरोबर. एक सोपी पद्धत सांगा.
तुम्हाला आता मी हा आता ते कसं आहे, आपला बऱ्यापैकी शेतकरी हा मध्यम वर्ग आणि आपला सर्वसामान्य शेतकरी आहे.
शंभर टक्के.
ज्याला कसं आहे उगाच अवाढव्य खर्च करून उभा करणं शक्य नाही आहे.
नाही आहे.
तसे मोजके शेतकरी आपल्या परिसरात आहेत.
भागात आहे. हां.
पण जर जे सर्वसामान्य शेतकरी आहेत ते अगदी दोन लाख ते अडीच लाखापासून सुद्धा सुरुवात करू शकतात.
हां.
त्याला एक व्हिएतनामची पद्धत मी तुम्हाला दाखवली की जे विदाउट प्लेट, विदाउट प्लेटची जी कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये एकरा एकरी अडीच ते तीन लाख रुपये घालून सुद्धा तुम्ही प्लॉट उभा करू शकता.
हां, मी तुम्हाला हां, हां. हो, हो. हां.
आणि मग ह्याच्यात अगदी दोन अडीच लाखापासून ते अगदी सहा सात लाखापर्यंत आता ही ट्रेलिस मेथड आहे.
ही ट्रेलीज मेथड आहे.
ह्या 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 पद्धतीला एकरी तुमचा सहा ते सात लाख रुपये सुद्धा खर्च येऊ शकतो. पण त्या पटीत उत्पादन क्षमता असेल, त्या पटीत रोपांची संख्या असेल, ह्या सगळ्या गोष्टी वाढतात, मेंटेनन्स वाढतात.
बर बर. तर हां.
तर जे तळागाळातले शेतकरी आहेत त्यांना करायची इच्छा असेल तर ते पद्धतीवरती सुद्धा करू शकतात,
हां, हां. म्हणजे सुरुवातीला दोन अडीच लाखामध्ये करू शकतात.
करू शकतात ते पर्याय काढून ते त्या पद्धतीने लागवड करू शकतात.
करू शकतात. आता मला दुसरी गोष्ट सांगा, या रोपांचा जो अंतर आहे तो किती असला पाहिजे बेसिक साधारणपणे?
हा, आता साधारणपणे जे पोल प्लेट पद्धत आहे, मग तुमची चौकोन प्लेट असू द्या, राऊंड प्लेट असू द्या किंवा ते विदाउट प्लेट असू द्या, ते जर पोल प्लेटच्या पद्धतीत जर शेतकरी गेले तर कमीत कमी अंतर दोन ओळीतलं दहा फूट असावं.
हां. बरोबर. हां. हां. ओके.
मग दहाचं तुम्ही अकरा करू शकताय, बारा करू शकताय, पण दहाच्या आत येऊन नाही चालणार, कारण शेवटी मर्यादा आहे त्याला.
ओके. मर्यादा आहे, बरोबर.
आणि त्याच्यानंतर तुम्ही दोन पोल मधलं जे अंतर आहे ते तुम्ही सहा फूट ठेवू शकताय पोल मधलं.
हां. दोन फुलांमधलं. हां, हां.
सहाचं तुम्ही सात करा, आठ करा, पण सहाच्या आत येऊन चालणार नाही.
बरोबर. हां, हां.
तसंच ह्या ट्रेलिस पद्धतीमध्ये जर आला अतिघन लागवडीमध्ये तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा फूट ओळीतलं अंतर कंपल्सरी आहे.
हां. बरोबर. हां, हां.
दहाचं तुम्ही अकरा करा, काय अडचण नाही.
हां, हां.
आता हे दहा फूट आहे, दहा फुटामध्ये तुम्ही जर बघितलं अतिशय व्यवस्थित विस्तार आहे, ट्रॅक्टर फिरू शकतो, पाठीमागं हार्वेस्टिंग बघा, प्रॉपर हार्वेस्टिंग होऊ शकते, सगळ्या गोष्टी आहेत.
होय. आणि तोडता हार्वेस्टिंगला हां, हां. हां, हां.
दहाचं अकरा करा, काय अडचण नाही.
ओके. पण त्याच्यावर कमी नाही.
पण मधलं जे अंतर आहे, हा पण मधलं जे अंतर आहे ते दीड दोन झाडांमधलं जे अंतर आहे ते आपला आता आपल्या प्लॉटमध्ये अगदी दीड फूट, दोन फूट, अडीच फूट तिन्ही प्लॉट शेतकऱ्यांसाठी काढलेले आहेत.
दोन झाडांमधलं. हां. हां. बरोबर.
त्याच्यामध्ये आपण रिकमेंड शेतकऱ्याला दोन फूट करतो.
ओके.
त्यांना काय होतंय की हा विस्तार अगदी व्यवस्थित, सूर्यप्रकाश प्रॉपर आणि हवा खेळती राहणे, ह्या अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत, ज्याच्यामुळे रोग कमी राहील, फळांची साईज बनेल, फळधारणा चांगली होईल.
हां. हां, हां, हां. मग हां.
त्यामुळं दहा बाय दोन ह्या पद्धतीमध्ये अंतर निवडू शकतात शेतकरी.
हां, हां. आता ही जी पद्धत म्हणायला लागवडी ती कोणती?
ही ट्रेलिस पद्धत.
ट्रिलीज पद्धत.
हो,
मला वाटते जास्त फायद्याची ट्रिलीज पद्धत आहे का?
हा, फायद्याची म्हणण्यापेक्षा काय आहे, ते पोल प्लेटमध्ये तुमचे एक अडीच हजार रुपये बसत असले तर ह्या पद्धतीमध्ये पाच हजार रुपये बसतात एकरी.
हां.
म्हणजे रोपांची संख्या डबल झाल्यामुळं उत्पादन क्षमता थोडी चाळीस ते पन्नास टक्क्यानं तुमची वाढते.
हां, हां, हां. शंभर टक्के.
हा त्याचा फायदा आहे.
हां, हां, हां. ओके. आणि अ, हे याची रोपं नेमकी कुठं मिळतात, कसं काय वगैरे?
नाही, आता कसं झालंय, ड्रॅगन फ्रूट हे आता प्रत्येक तालुक्यात एक तरी बाग आहेच आता, अशी परिस्थिती आलेली आहे आता जवळपास महाराष्ट्रामध्ये.
बरोबर. आहे.
प्रत्येक शेतकरी आता प्रयोग करायला लागलाय, ट्रायला लावायला लागलाय.
होय, होय. होय, होय.
त्याच्यामुळं आता असं म्हणू शकत नाही स्पेसिफिक इथंच रोपं मिळतात.
हां.
शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना आता अनेक पर्याय उपलब्ध झाले. ज्यांच्या जुन्या बागा आहेत, तीन वर्ष जुन्या असतील, दोन वर्ष जुन्या बागा असतील, तर त्यांच्याकडून ते शेतकरी जवळपासचे तिकडून ते घेऊ शकतात.
हां, हां, हां. हो, हो. घेऊ पण तुमच्याकडे पण आहे.
हा, आपल्याकडे पण आहेत. आपल्या आता महाराष्ट्रात जवळपास पाचशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आतापर्यंत महाराष्ट्रात आपल्याकडून लागवड केलेली आहे.
मित्रांनो, मला वाटतंय वेगवेगळ्या ब्रीडचा आपल्या राज्यात पहिल्यांदा प्रयोग तुम्हीच केलेला आहे ना?
हो हो हो.
कुठल्या ब्रीडचा पहिल्या पहिल्यांदा प्रयोग केला होता तुम्ही?
आता तसं पाहायला गेलं तर आपल्याकडे ज्या व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये जम्बो रेड आहे, त्याच्यानंतर रेग्युलर रेड आहे, त्याच्यानंतर सी व्हरायटी आहे, सियाम रेड आहे, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस साली सगळ्यात पहिल्यांदा येलो व्हरायटी, ते बाहेरून पिवळी आणि आतून पांढरी, सगळ्यात पहिलं थायलंडवरून आपण ती व्हरायटी आणली दोन हजार एकोणीस थायलंडवरून आणलेली आहे.
हां. हो. हां. बर. तुम्ही आणली. हां. थायलंडवरून ते रोपं आणले. किती रोपं आणले त्यावेळी सर?
त्यावेळेस आपण फक्त वीस रोपं आणली होती आणि वीस एकराचा आज आपण जवळजवळ तीन एकराच्या पुढे आपण लागवड आहे त्याची.
ओके. लागवड आहे. आता मला सांगा, जम्बो जम्बो ब्रीड, त्याच्यानंतर नॉर्मल आणि कुठलं सी व्हरायटी आणि तो येलो, ह्या सगळ्यांमध्ये घटकां म्हणजे आतला कॉन्टेंट जे आहे त्याचा, त्याच्यात काय फरक आहे का?
हो. हा, सी व्हरायटी येलो, हो, कंटेंट जे आहे तसं मेजर फरक नाही आहे.
बर.
तसं बघायला गेलं तर कंटेंट सगळ्यांमध्ये सेमच आहेत, एवढं काही मेजर डिफरन्स नाही.
बर. हेल्थसाठी बेनिफिट सेम आहे.
हेल्थसाठी जे लागणार आहे ते सगळ्या व्हरायटीचं सेमच आहे.
बर. मग ही वेगळं पण
टेस्टमध्ये थोडाफार फरक आहे. येलोची थोडीशी लिची टाईप टेस्ट आहे.
ओके. हां, हां.
तुम्ही हा रेड टेस्ट केला तर थोडी गोडी तुम्हाला जास्त वाटेल. व्हाईट टेस्ट केला आतून पांढरा गर असलेला त्याची थोडीशी चव वेगळी लागेल, ते अतिशय काय काय वेळेस गोड अतिशय गोड लागेल.
हां. हो, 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 हो.
तर असे आहे. व्हाईट व्हरायटी तशी उत्तमच आहे, पण मार्केटमध्ये बघायला गेलं तर ग्राहकाला दिसायला कसं लागतं त्याच्या किंवा दिसायला आणि खायला कसं आहे त्याच्यावरती मार्केट आहे, त्याच्यामुळे ही व्हरायटी पुढे गेली आणि व्हाईट व्हरायटी थोडीशी आता रिवर्स आली.
ओके. भडक एकदम. हं. रिवर्स आली.
हो
हां. पण त्याचं काय मार्केट कमी होईल असं नाहीये.
नाही तसं काय हे नाहीये, पण उठाव जे आहे म्हणतात आपण मार्केटमधला तो त्या व्हाईट व्हरायटीचा थोडासा रिवर्स आलेला आहे, नाही कमी आलेला आहे व्हाईट व्हरायटीचा.
हां, हां. जास्त आहे. कमी. मित्रांनो हां, हां. मित्रांनो, हे पाठीमागे हार्वेस्टिंग चालू आहे.
हो हो बरोबर.
मुलाखती सुरू आहे, त्याच वेळी हार्वेस्टिंग पण सुरू आहे.
हो हो
ह्या सगळ्या महिला कर्मचारी ते कट करून त्या बादलीत टाकतात आहे आणि ते एकत्रित करतात.
बरोबर.
ते सकाळपासून सर किती माल गेलाय तुमचा?
तरी आता तीन टन गेलेला आहे. होय, तीन टन.
सकाळपासून तीन टन गेलेला आहे.
हो हो हो.
ओके. हे कट करताना कसं सर ते झाड कट, जरा कॅमेरामॅन थोडं पुढे घ्या, एकदा कसं कट करतात ते दाखवा ते.
होय, हे हे कट करा. आहे हे कट करत असताना त्याचा जो देठ आहे तो देठ कट केला जातो, त्याचा फळाला डॅमेज झाला नाही पाहिजे, तशा पद्धतीने अशा पद्धतीने हे कट केलं जातं.
एकदा ते कट करा. हां. हां. ओके. हां, हां, हां. हे बघा मित्रांनो, असं कट केलं जाते.
हो हो.
कारण काय माहिती आहे, मी मगाशी जेव्हा तोडायला घेतलं तेव्हा मला भीती वाटली हे तुटेल की काय.
नाही, तुम्ही हाताने कट करू शकत नाही. हाताने कट करायला गेला तर ह्या सालीला डॅमेज होऊ शकतं, त्याच्यामुळे तुम्हाला कात्रीचाच वापर करावा लागणार करावा लागणार.
कात्रीचाच वापर करावा लागतो. Okay, okay. हां, हां. मित्रांनो लक्षात घ्या, ह्यांच्याजवळ वीस एव्हरीडे कामगार काम करतात, वीस लोक रोज काम करतात, त्यांनाही रोजगार उपलब्ध झाला असेल.
हो बरोबर.
आणि तुम्हाला हे खूप प्रगतशीलपणे बागायत शेतीमध्ये एक आदर्श निर्माण करता आला आणि वेगळे पण आहे.
बरोबर. हो हो
मित्रांनो, द हायवेच्या माध्यमातून आपण नेहमी वेगळे पण काय आहे, नाविन्यपूर्ण काय माहिती आणि ज्ञान मिळते हे बघत असतो.
बरोबर.
हे फुल बघा सर, हे म्हणजे आता लागवड केली आपण, बरोबर आहे, त्याचं पहिलं फुल किती महिन्यानंतर येतं?
हा, ही बरोबर बरोबर. तसं लागवड केल्यानंतर बारा ते पंधरा महिन्यामध्ये तुमचा प्लॉट चालू होऊ शकतो.
होऊ शकतो. बर.
हा, पण ह्याचा जो पिरियड आहे फळधारणेचा हा जून महिन्याचा आहे. तुम्ही कधीही लागवड करा, जोपर्यंत पहिला पाऊस होत नाही उन्हाळ्यानंतरचा तोपर्यंत ह्याला फळधारणा होतच नाही.
हां, हां.
त्याच्यामुळे ह्याचा लागव फळाचा जो हंगाम आहे तो जून ते नोव्हेंबर हा सहा महिने राहतो. हो.
आणि मग लागवड कधी करायची?
लागवड ह्याची तुम्ही जून पासून ते डिसेंबर जानेवारी पर्यंत करू शकताय. उन्हाळ्यामध्ये लागवड करून चालत नाही याची, त्यामुळे तुम्हाला हा
बर बर. आपण त्यांना पुढे जाऊ द्या, कारण का आपली मुलाखत सावकाश होते. अच्छा.
तिथे एक राहिले बघा त्यात.
मावशी आतमध्ये एक फळ आहे.
मित्रांनो लक्षात घ्या, हे लाईव्ह सगळं बघताय तुम्ही, कारण का माहितीये का, शेतकऱ्याला ही थेट माहिती मिळाली पाहिजे आणि प्युअर इन्फॉर्मेशन मिळाली तर शेतकऱ्यालाही त्याचा फायदा आहे की बाबा एक्झॅक्टली काय करायचं.
बरोबर बरोबर
आपल्यासोबत ही सगळी माहिती सांगतात महेश असबे सर, ज्यांचं बीटेक आणि एमटेक ॲग्रीमध्ये आहे. बरं, आता मला सांगा ह्याचं बाजार, मार्केट, आता आपण ऐकलं, लागवड ऐकली, हेल्थ बेनिफिट लोक का खातात ते पण ऐकलं, आता बाजारभाव आणि मार्केट नेमकं कुठं आहे ह्याला?
बरोबर आहे, बरोबर आहे. सध्या ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीत गेल्या दोन तीन वर्षात भरपूर चांगले लोकांना फायदे पण झाले, रेट पण खूप चांगले टिकून राहिले, त्याच्यामुळे लागवडी पण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत.
बर बर
पण ह्या वर्षी परिस्थिती बघितली तर जे वातावरण म्हणा, पावसाची एकदम परिस्थिती असेल, याच्यामुळे थोडासा अप अँड डाऊन जाणवायला लागलेला आहे.
हां हां हां
जे काय असेल ते फ्रँकली आपण व्हिडिओमध्ये सांगतोय, जेणेकरून शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती पोहोचावी.
हां हां हो बरोबर.
आता मागच्या महिन्यामध्ये ह्याचा रेट अगदी डाऊन साठ रुपयापर्यंत सुद्धा आला होता, जो अनपेक्षित होता.
बर बर हां
असे शेतकऱ्यांनी किंवा आम्ही शेतकऱ्यांना हे सांगतो की पन्नास रुपये साठ रुपये याला अजून एक पाच वर्ष लागतील.
बर बर
का तर अजून त्या पट्टीत लागवडी नाही आहे, त्या पट्टीत अजून घराघरात हे पोहोचलेलं नाही आहे.
नाही. हां
पण मार्केट कुणाच्याही हातात नाही, सगळं व्यापाऱ्यांच्याच ह्याच्यामध्ये आहे.
हो
तर पण त्यावेळेस ती साठ याची परिस्थिती अशी होती, कारण शेतकऱ्यांचा गरज गैरसमज व्हायला लागला की ह्याला मार्केट रेट मिळणार नाही.
हो हां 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 म्हणूनच म्हणलं तुम्हाला.
पण ते का साठ रुपये आला तर त्याचं कारण असं होतं, मुंबई, पुणे, आपल्या भागातलं म्हटलं तर कोल्हापूर, सांगली, हैदराबाद ह्या ठिकाणी जर सर्वत्र पाऊस एकदम चालू झाला तर मार्केटमधला असणारा उठाव जो आहे किंवा ग्राहक बाहेर पडून फळांची खरेदी आहे, तर ह्या गोष्टींवरती थोडंसं लिमिटेशन येतं.
हां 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 मर्यादा आली. हां
मग एकदम माल येतो आणि पाऊस चालू असला की उठाव होत नाही आणि त्याच्यामुळे रेट कोलॅप्स होतात.
तर
पण आता सध्याला बघितलं पण तिथं मालाचं पॅकिंग चालू आहे.
कोलॅप्स होतात. हो
आज जाग्यावरच आपण एकशे दहा रुपये किलो माल दिलेला आहे. म्हणजे आज परिस्थिती खूप चांगली आहे. का पाऊस पूर्ण उघडलेला आहे, सगळीकडे उठाव चांगला आहे.
हो हो
आता जरी मालाची आवक आली तर त्या पट्टीत उठाव होतोय, ग्राहक सगळे बाहेर पडलेले आहेत, त्याच्यामुळे आता परिस्थिती एकदम चांगली आहे. तर तर बघायला गेलं तर सर्वसाधारण ऐंशी रुपयापासून ते लईतलं एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपयेपर्यंत बाजारभाव ह्याला मिळू शकतो.
हां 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 हां
तर सर्वसाधारण ऐंशी रुपयापासून कमीत कमी ते शंभर ते एकशे दहा एकशे वीस पर्यंत याचा बाजारभाव व्यवस्थित टिकून आहे. पण मी खास करून शेतकऱ्याला सांगेल, जरी हा ह्याचा रेट साठ सत्तर रुपये जरी राहिला तरी ह्याचा जे किलो मागचा खर्च आहे तो शेतकऱ्याचा दहा ते पंधरा रुपये, जास्तीत जास्त वीस रुपये होऊ शकतो किलो मागचा खर्च दरवर्षीचा.
ओके. हां हां ओके.
तर तरी तरी तुम्हाला साठ सत्तर रुपये जरी गेला तरी चाळीस पन्नास रुपये हातात राहू शकतात.
किती चांगलंच आहे ना. हां
हो, आणि एकरी तुम्हाला दहा टनाला कमी ॲव्हरेज निघत नाही.
Okay okay.
दहा टन जरी ॲव्हरेज निघालं, चाळीस रुपये जरी प्रॉफिट मिळाला तरी एकरी चार लाख रुपये नफा देणार हे पीक आहे.
आहे.
फक्त शेतकऱ्यांनी काय केलंय, माइंडसेट जास्त ठेवणं जरा चुकीचं झालंय.
ओव्हर थिंकिंग. हां <chuckles> हां
अपेक्षा जास्त ठेवल्यात, म्हणजे दीडशेच मिळाला पाहिजे, शंभरच मिळाला पाहिजे, तर म्हणजे जे नवीन शेतकरी आता उतरत आहेत त्यांनी ती अपेक्षा धरून ठेवल्यामुळं त्यांना परत साठ सत्तर जरी आला तरी त्यांना असं वाटतं की आता मार्केट सगळं कोलॅप्स झालेलं आहे.
हां, हां. हां. कोलॅप्स. हां.
तर त्यामुळं शेतकऱ्यांनी ठरवतानाच जर तुम्ही ती अपेक्षा ठेवून जर केलं ड्रॅगन फ्रूट तरच तुम्हाला परवडणार आहे.
हां.
जर तुम्ही आत्ता लागवड करता दोन हजार चोवीस नंतर जर कोण करणार असेल आणि त्यानं जर डोक्यात तो शंभर दीडशे रुपये रेट ठेवत असेल तर त्याने लागवड करू नये.
हां. हां, हां. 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 का करू नये? कारण त्याचा वाढत चाललेला आहे.
कारण आता लागवडीची क्षमता वाढत चाललेली आहे, त्यामुळे तोच भाव शंभर टक्के टिकेल पुढं हे कोणी सांगू शकत नाही.
हां. हां, हां. हां, हां, हां.
अशा गोष्टी आहेत.
मित्रांनो, ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
हो हो, येलो व्हरायटी आहे.
ही जी ब्रीड आहे ती येलो व्हरायटी आहे.
हे इस्रायली येलो म्हणून ओळखली जाते. येलो मध्ये दोन तीन व्हरायटी असतात, त्याच्यामधली ही इस्रायली येलो आहे.
ओके. म्हणजे मला वाटतंय आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदा तुम्हीच आहे.
होय, दोन हजार एकोणीस साली आपण थायलंडवरून, अगदी मी सांगेल सुद्धा कुठल्या फार्म मधून, तर किन्नी ड्रॅगन फ्रूट फार्म म्हणून आहे थायलंडमधून, तिथून आपण हे ह्याचे पहिले मातृवृक्ष आणले होते.
ओके. हां. ओके. किती त्यावेळी फ्रूट हे रोपं आणली सर तुम्ही?
फक्त वीस आणले होते मी त्यावेळेस.
वीस आज तुम्ही किती केलं हे?
तीन एकरापर्यंत त्याची लागवड वाढवलेली आहे स्वतः तयार करत करत.
तुम्ही रोपं स्वतः तयार करून?
हो,
ओके. कंटेंट ह्याचे सेमच आहेत.
कंटेंट सेम आहेत पण टेस्टमध्ये थोडा फरक आहे की हे जे आहे ते थोडीशी स्वीटमध्ये जाईल तुम्हाला, आणि हे खाल्लं तर पूर्ण लिची, जसं लिची आंबट गोडचं कॉम्बिनेशन असलेली ही व्हरायटी आहे.
हां. ओके. पूर्ण लिची. ओके, ओके, ओके. हां, हां, हां.
पण येलो व्हरायटी याचा आता कसं आहे, फक्त ह्याला शेतकऱ्यांना मी खास सांगेल की ह्याला पॉलिनेशनची गरज आहे, परागीकरणाची.
हं.
ह्या सगळ्या व्हरायटी सेल्फ पॉलिनेटेड आहेत,
मग ह्याला परागीकरण कसं करायचं ना?
बाय हँड करावं लागतं ह्याला.
कसं नेमकं?
त्याला म्हणजे काय, तुमचे जम्बोचे असेल, दुसरी कुठली व्हरायटी असेल तर त्याचे पोलन घ्यावे लागतील तुम्हाला आणि ह्याच्या प्रत्येक कळीला तुम्हाला पॉलिनेशन करावं लागेल.
हां. बर.
त्याच्यामुळे ह्याचा मिळणार नफा चांगला आहे, पण शेतकऱ्याला जास्त प्रमाणात लागवड करायची असेल तर तो चॅलेंजिंग पॉईंट येलो मध्ये आहे.
हां. अहो शंभर टक्के, कारण हे सेल्फ आहे ना बाकी सगळ्यांचं.
हा हो, अगदी अगदी. आम्हाला रात्री आम्ही नऊला स्टार्ट करतो, ते पहाटे दोन तीन वाजेपर्यंत आमचं पॉलिनेशनचं काम चालू असतं.
हां. हे जे पॉलिनेशन जे आहे, परागीकरण इकडून, हे जरा कन्सेप्ट क्लिअर करा.
बरोबर, हो
नवीन काही शेतकरी बघतात ते ग्रामीण भागात, इंग्रजी शब्द कळत नाहीत अनेकदा.
बरोबर आहे. ह्याचं पॉलिनेशन म्हणजे काय, ह्याचं जसं जास्वंदाचं फुल असतं, जास्वंदाच्या फुलाला दोन स्टिग्मा बाहेर पडलेला असते, काडी बाहेर पडलेली असते.
हो. हो, हो, हो.
जसं ब्रह्मकमळ उमलतं, सेम ड्रॅगन फ्रूटचं फुल जे आहे ते ब्रह्मकमळ सारखं सेम टू सेम उमलतं.
ओके.
तर त्याच्या वेळेस काय करायचं, दुसरी व्हरायटी जी आहे ही रेडवाली, तर त्याच्यामधून पोलन वाटीमध्ये गोळा करायचे, पिवळे पिवळे दाणे असतात ते गोळा करायचे आणि आपला छोटा पेंटिंगचा जो ब्रश असतो लहान मुलांचा, तो ब्रश घ्यायचा आणि ह्याचं जे ब्रह्मकमळासारखं उमललेलं फुल आहे त्याच्यामधून जी काडी आलेली असते मेन स्टिग्मा, तर ते ब्रशनं बुडवायचे दाणे आणि त्या काठीवरती नुसतं क्रॉस करायचे फक्त, तरी ते सक्सेस होतं.
हम्म, हम्म. हो, हो. हां. हां. हां, हां. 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 हां, हां. हां. तरी ते येतं. पण जरा हे शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हा हा ह्याच्या मोबदला चांगला असला तरी त्या पटी तुम्हाला मॅन पॉवर किंवा मानसिक शारीरिक त्रास भरपूर आहे.
हां. मॅन पॉवर. मेंटली पण या सगळ्या गोष्टी मॅनेज करता आल्या पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
येस. महाराष्ट्रातले अजून बरेच नवोदित तरुण शेतकरी बघतात आहे, त्यांना काय सल्ला देऊ इच्छिता शेतीच्या बाबतीत?
शेतीच्या बाबतीत जर सल्ला द्यायचा झाला तर आतापर्यंत जर खरं बघायला गेलं वास्तविकता तर आप- तुमचे माझे असे वडीलधारी लोक आहेत तेच आतापर्यंत शेती आपली हँडल करत आलेले आहेत.
हां. हां, हां. आलेले हो हो.
पण त्यांच्या काळातली शेती आणि आत्ताची शेती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण जसं जग बदलत चाललंय तसं शेती सुद्धा बदलणं आपल्याला तंत्रज्ञान बदलणं खूप गरजेचं आहे.
फरक आहेच. तंत्रज्ञान बदलतं.
आणि हे तंत्रज्ञान आत्मसात करून बदलणं किंवा ते धाडस, ती रिस्क हे आता वडीलधारी लोक घेऊ शकत नाही.
हां. हो हो.
ते तुमच्या माझ्यासारखे तरुण पिढीच हा मानसिकतेचा भाग आहे.
कारण ते मानसिकतेचा पण भाग आहे.
त्याचे ते धाडस फक्त तुमच्या माझ्यासारखे तरुण पोरच करू शकतात.
हां. खरी गोष्ट आहे.
फक्त त्याच्यासाठी त्यांनी तशी मानसिकता बनवणं आणि घरच्यांनाही घरच्यांनी त्यांना तशा पद्धतीनं सपोर्ट करणं हे खूप गरजेचं आहे.
हा हां हां.
तरच ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आज माझ्यासारखा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस वयाचा तरुण आपण आरामात वर्षाला वन वन सी आर आपण जर कमवू शकत असेल तर मी करू शकत असेल तर कोणी शक्य आहे, सगळ्यांना शक्य आहे.
बरोबर. करे करू शकतो खरंच.
फक्त तशी मानसिकता किंवा त्या ब्रॉड माइंडसेटनं उतरणं खूप गरजेचं आहे.
ब्राऊड माइंडसेटनं उतरणं गरजेचं आहे. आता मला सांगा, तुम्ही परदेशात फिरून हे सगळं केलेलं आहे.
होय, बरोबर बरोबर.
मित्रांनो, त्यांनी सात ते आठ देशांना व्हिजिट केलेले, ड्रॅगन फ्रूटच्या वेळी ब्रीड त्यांची माहिती आहे सगळ्या गोष्टीसाठी.
होय, बरोबर
मला एक सांगा, तुमचा ते एअरपोर्टवरचा किस्सा, तुम्हाला दोन तीन, तुम्ही थायलंडला ना, थायलंडला गेल्यावर तुम्हाला तिथं अड अडवलं होतं दोन तीन वेळा, तर तो मला किस्सा सांगा.
बरोबर. होय,
म्हणजे थायलंडची ओळख हा सुख सुविधा आणि सुख समृद्ध सुख या गोष्टीसाठी ओळखली जाते, पण तिथे शेती किती प्रगत आहे ते सांगा मला.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. हा, तर विषय असा आहे की थायलंड ह्या देशाला, थायलंड हे शब्द नाव घेतला आपण जाणार म्हणलं तर लगेच आपली अशी प्रतिक्रिया असते की तुम्ही काहीतरी एन्जॉयमेंटसाठी किंवा निवांत रिलॅक्स होण्यासाठी तुम्ही तिकडे चाललेला आहात.
अ, हं. <chuckles> हां, हां. हो, हो. हो.
तर असं झालं की पण त्या थायलंडची दुसरी बाजू अशी आहे की थायलंड हा देश फळ पिकांमध्ये अतिशय असे पुढं आहे.
हां.
हायब्रिडायझेशन करणं, आता तुम्ही जेवढ्या व्हरायटी बघता त्याच्यामध्ये पन्नास ते साठ टक्के व्हरायटीज आहेत.
हां.
कुठलीही फळं घ्या, पेरू घ्या, चिंच घ्या, जांभळ घ्या, संत्रा घ्या, मोसंबी घ्या, अगदी ड्रॅगन फ्रूट सुद्धा घ्या, या सगळ्यांमध्ये आता जेवढ्या जेवढ्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटी बघता त्या मोस्टली थायलंडवरून येत आहेत.
हो, हो. ओके.
याचा अर्थ काय तर तो देश त्या गोष्टींमध्ये सुद्धा खूप प्रगत आहे.
म्हणजे थायलंडची प्रतिमा ह्या सुख आणि हे सगळे एन्जॉयमेंटच्या पुढे जाऊन शेतीच्या बाबतीत
बरोबर आहे. होय, शेतीमध्ये सुद्धा खूप मोठे अग्रेसर आहेत ते.
अ,
फक्त त्यांचा टुरिझम हा एकच पार्ट नाही तर दुसरा सुद्धा पार्ट नक्की आहे.
फार्मिंगचा.
तर तिथं तर त्या गोष्टीसाठी माझ्या गेल्या वर्षी एकाच वर्षांमध्ये कमी चार ते पाच ट्रॅव्हलिंग झाल्या.
हां.
फक्त शॉर्ट टाइममध्ये, अगदी पाच महिन्यांमध्ये माझ्या चार ते पाच, म्हणजे महिन्याला एक ट्रिप व्हावी अशा हिशोबाने माझ्या पाच ट्रिप झाल्या.
बरं, बरं. हां, हां. बर.
तर एअरपोर्टवरती ज्यावेळेस पाच लास्ट ट्रिप घेऊन मी रिटर्न येत असताना इमिग्रेशनमध्ये मला विचारलं गेलं की तुम्ही प्रत्येक महिन्याला का जाताय, म्हणजे तुम्ही जॉबसाठी का बिझनेस का काय, असं त्यांचा प्रश्न आला.
हां. हां, हां.
तर मी सांगितलं मी शेती बघण्यासाठी जातोय. तर त्यावेळेस तेही शॉक झाले की ही काय असं उत्तर दिले तुम्ही, की त्यांना असं वाटलं की सगळेजण खास एन्जॉयमेंटसाठी किंवा टुरिझम एक्सप्लोअर करण्यासाठी तिकडे जातात.
बर, बर. <chuckles> मजेशीर किंवा लपून. हां.
त्यांना सांगितलं की मी शेती बघण्यासाठी जातो. त्यावेळेस त्यांनी मला विचारलं की काय नेमकं बघितलं, मला दाखव, प्रूफ दाखव त्या गोष्टीचा.
बर. हां.
त्यावेळेस मग मी पेरूच्या बागा फिरलेलो, ड्रॅगनच्या बागा फिरलेलो, ड्रॅगनची पाण्यातली शेती, पेरूची पाण्यातली शेती, तर ह्या गोष्टी दाखवल्या.
हां. हां. ट्राय बर, बर.
त्यावेळेस ते सुद्धा आश्चर्यचकित झाले की ते त्यांनी सुद्धा सेम उद्गार काढला की अरे यार, मी आतापर्यंत थायलंडला ह्या दृष्टीने बघत होतो, पण थायलंड ह्या दृष्टीत सुद्धा एवढा पुढं आहे हे मला आत्ता कळालं.
हां, हां, हां. हां.
तर त्या गोष्टीने त्यांना मला वेल वेल विशेष दिले.
हां.
त्यांनी सांगितलं की चांगलं काम करताय, शुभेच्छा ह्या गोष्टीसाठी.
शुभेच्छा. हां. अ, तुम्ही एक तो थायलंडच्या आंब्याचं मगाशी सांगत होता मुलाखत पूर्वी.
हो, दीड फुटा.
तो खूप लांब दीड फुटाचा आंबा ना?
होय, तुम्ही आता जसं मी मग सांगितलं, इंस्टावरती बरेच आता यंग बघत असतात की कोणतरी पळत पळत येतं, चाकू घेऊन येतं आणि तो आंबा कापला जातो आणि काढलं तर फक्त त्याचा गर निघतो.
ते एकदम पळीसारखं काढतात ते.
पण निघतं.
हं.
पण ते रियालिटी आहे, मी डोळ्याने बघितलं रिअलमध्ये तसे गोष्टी थायलंडमध्ये ऑलरेडी आहेत. भरपूर व्हरायटी आहेत. तिथला सेपरेट एक एरियाच आहे. जसं आपण म्हणतो कोकणात हापूस पिकला जातो, तसा थायलंडचा एक एरिया आहे. तर तिथं फक्त आंब्याचीच शेती केली जाते त्या भागांमध्ये. आंब्याच्या सीझनमध्ये कधी ह्या बघणाऱ्या शेतकरी असतील, तरुण पिढी असेल, तर त्यांनी शंभर टक्के आंब्याच्या सीझनमध्ये थायलंडमध्ये एक एरिया आहे, तिथं तुम्हाला फक्त आंब्याच्या व्हरायटीज आणि आंब्याचं कल्टिवेशन बघायला मिळेल.
म्हणजे आपल्या कोकणापेक्षाही भारी?
व्हरायटीजच तिथं मला वाटतं हजारो व्हरायटीज आहेत तिथं आंब्याच्या.
आंब्याच्या?
तुम्हाला जसं म्हटलं, मी दोन व्हरायटीज आणलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी उल्लेख केला की एक आंबा आहे तो जवळपास लांबी त्याची दीड फूट आंबा लांब आहे त्याचा.
हां. मग ते कोयचं कसं होते?
कुई एकदम स्लिम, म्हणजे तुम्हाला निग्लिजेबल, तुम्ही खाताना असं वाटणार नाही ह्याच्यामध्ये कुई आहे.
पण दीड फूट आंबा?
दीड फूट म्हणजे असं भरपूर मोठं हायब्रिडायझेशन करून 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 जाडी, जसं कलमी आंबा असतो जो असा त्याचा लुक सेम तसा लुक मध्ये.
आणि त्याची जाडी? हां, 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 हां. हां, हां, हां.
हा, हो हो,
ओके, ओके. म्हणजे हे खूप कौतुकास्पद आहे, लक्षात घ्या.
बरोबर.
त्यांनी व्हिएतनाम, थायलंड, त्याच्यानंतर अ, अजून कोणते देश फिरला तुम्ही?
माझं सगळ्यात पहिले इस्रायल, इस्रायल नंतर व्हिएतनाम दोन हजार अठरा साली, सतरा साली इस्रायल, एकोणीस साली दुबई, वीस साली ओमान, एकवीस साली इराण, आणि त्याच्यानंतर गेल्या वर्षी थायलंड चार पाच वेळा आणि व्हिएतनाम मला नोव्हेंबरमध्ये गेल्या वर्षीच्या, आणि आता मार्चमध्ये परत नो व्हिएतनाम.
इस्रायल. हां. हां.
म्हणजे जेवढ्या ट्रिपा होतात ते खास आपण शेतीच्या संदर्भात, जिथं अडकलो का तिथं जाऊन तिथं ते सगळं सॉल्युशन बघायचं आणि रिटर्न यायचं.
क्या बात है! क्या
त्याच्यासाठी मग बाकी गोष्टीचा विचार नाही करायचा, कारण त्या सॉल्युशनचा इकडं आल्यानंतर आउटपुट खूप मोठा असतोय.
खूप मोठा. हां, ही गोष्ट खरी आहे.
त्याच्यामुळे रिस्क महत्वाची आहे. रिस्क घेतली तरच त्या गोष्टी शक्य आहेत.
रिस्क म्हणून. ते आता कोल्ड स्टोरेज पण सुरू केलेलं आहे.
होय, आता कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला तरुण म्हणतोय आपण, तरुण तरुणाने नुसती पण शेती करून पिकवून उपयोग नाही. सगळ्यात महत्वाचा टास्क आहे विकणी.
हो. विकणे.
मार्केटिंग सगळ्यात मोठी गोष्ट आहे शेतकऱ्यासाठी. आतापर्यंत अडचणीत आलेली गोष्ट म्हणजे मार्केटिंग आहे.
हं, हं.
तर ते कोल्ड स्टोरेज असेल किंवा ह्याला प्रक्रिया उद्योगाची चालना असेल, निर्यातीचा निर्यातक्षम माल पिकवणं असेल, ह्याच्यासाठी सुद्धा तरुणांनी उतरणं खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं.
तर त्या दृष्टीतून आता आपण रुक्मिणी फार्म वेल सेटल, म्हणजे तिथं माल पिकवलाही जाईल, साठवणूकची गोष्टी पण असतील, पॅकहाऊस पण असेल, प्रक्रिया उद्योग पण असेल आणि एक्सपोर्टच्या गोष्टी पण असतील.
हं. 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 हं.
म्हणजे एकाच फार्ममध्ये सगळ्याचं चक्र चाललं पाहिजे अशा हिशोबाने आता पावलं टाकतोय आपण. तर त्या दृष्टीने आता कोल्ड स्टोरेज पण आपण पन्नास टनाचं उभा केलेला आहे, मोठं पॅकहाऊस उभा केलेला आहे.
तुमच्या पत्नींचं ह्या सगळ्या ॲग्रीमध्ये आता पी एच डी सुरू आहे.
बरोबर बरोबर.
हरियाणाला सुरू आहे. कुठे?
सोनीपत.
सोनीपतला.
निपटेम इन्स्टिट्यूट आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट of food टेक्नॉलॉजी, शिवानी देसाई.
निफ्टी मिनिस्टर. त्यांचं नाव काय? मित्रांनो, शिवानी देसाई यांच्या पत्नी आहेत. त्यांचं त्यामध्ये पीएच डी सुरू आहे आणि ते काय बघतात हे मी तुम्हाला सांगतो. हे जे प्रोसेसिंगचं फूड आहे ते आता ड्रिंक पण लॉन्च करतात आहे नवीन.
बरोबर बरोबर. हो हो हो.
जवळजवळ ही सगळी प्रोसेस झालेली आहे. त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी तुम्हाला लिंक देतो, तो पण नक्की बघा.
होय होय होय. बरोबर.
ते सगळं बघतात आहे. म्हणजे एक उच्च शिक्षित नवरा बायको शेतीमध्ये किती चांगलं काम करू शकतात ह्याचा आम्ही शोध घेत असतो आणि त्यापैकी उदाहरणं अं, महेश हसबे आणि त्यांच्या पत्नी आहेत. मित्रांनो, हे खूप कौतुकास गोष्ट आहे. आता आपण त्या प्रोसेसिंगचा पण एक मुलाखत घेतोय. पण सर, या मुलाखतीसाठी तुम्ही वेळ दिला, खूप चांगलं शेतकऱ्यांना मार्गदर्शनही झालं, त्याबद्दल तुमचा तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.